मॅडम नमस्कार.
नमस्ते दादा.
काय नाव आपलं?
चैताली केंगले.
तुम्ही आता कुठल्या पक्षात होते ना, आता कुठल्या पक्षात आले?
मी ऑलरेडी शरद पवार साहेबांच्याच पक्षात होते आणि अ, तिथेच असणार मी शेवटपर्यंत.
मग अजित पवार यांच्या पक्षात राष्ट्रवादीमध्ये गेले होते का?
गेले होते म्हणजे मला तिथं बोलवलं होतं पाच मिनिटासाठी.
कोणी बोलवलं होतं?
अजिंक्य घोलपने. ते बोलले की पाच ते बोलले पाच मिनिटासाठी मॅडम या, मला तुमच्याशी चर्चा करायची सकाळी.
बरं, अजिंक्य घोलपने. कधी बोलवलं होतं? आज सकाळी. बरं, मग ते काय म्हणाले?
त्यांनी तिथे मला बोलवलं, अ, त्यांनी मला सांगितलं की मॅडम असं तसं येते बोलले, तर त्यांनी न म्हणजे मला कल्पना पण नव्हती काही गोष्टींची आणि मला न कळवता त्यांनी अ, पत्र दिलं आणि प्रवेश करून घेतला.
पत्र तुम्ही स्वीकारलं?
मी स्वीकारलं ना, मी तिथेच ठेवून आले ते पत्र.
पत्र तिथेच ठेवलं, त्याचे फोटो काढले, गळ्यामध्ये राष्ट्रवादीचा पट्टा घातला, तेव्हा तुम्हाला काय वाटलं नाही?
हो, फोटो काढले की. हो. मला भीती वाटली की अ, हे काय चाललंय मलाच कल्पना म्हणजे कळलंच नाही काय चाललंय ते.
म्हणजे तुमच्यावर दबाव टाकून तिकडे प्रवेश करून घेतला होता?
थोडक्यात असं पण म्हणू शकतं.
नाही नाही, मी नाही, तुम्ही म्हणायचे.
नाही, हा तस हो, तसंच आहे.
तुमच्यावर दबाव टाकून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुमचा प्रवेश करून घेतला होता.
हो.
तुम्ही शरदचंद्र पवार यांच्याच पक्षात.
मी एकनिष्ठ कार्यकर्ता यांची आहे आणि असणार आणि शेवटपर्यंत राहणार.